तू ग, हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं 1500 रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसाची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.
Dhule शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaj TV, आवाज आपल्या सर्वांचा.
निजामपूर साक्री तालुक्यातील जैताणे येथील आदिवासी तरुणाच्या खून प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा व्हावी, तसेच धनगर ST आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी व्हावी या प्रमुख मागण्यासाठी निजामपूर जैताणे आज धनगर समाजाकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. तसेच दिनांक 21 रोजी धनगर समाजावर हल्ला करणाऱ्या आरोपींचा पोलिसांनी शोध घेऊन कठोर शिक्षा करावी अशी मागणीही धनगर समाजाने यावेळी केली. बसस्थानकापासून तर कुंडाणे रस्त्यापर्यंत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी धनगर समाज नेते अशोक मुंजगे, शैलेश आजंगे यांनी तीव्र भावना व्यक्त केल्या. आंदोलनात निजामपूर जैताणे येथील धनगर समाज, हटकर समाज मोठ्या संख्येने सहभागी झाला होता.
अहिल्यादेवी होळकरांचा. आपला निजामपूरमा परंतु जी घटना घडली, आपण सगळ्यांनी संयम ठेवला होता. दिवसभर आपण गरमा होतात, कोणी बी बाहेर होणं नाही, रस्तावर त्या रस्ता आला आहे त्यासनी त्यासनं प्रेत येणार होतं. तुम्ही समजदारी दखाडी, कोणी बी रस्तावर होणं नाही, कोणी त्यासले वाकुल्या दखाडा नाही, कोणी त्यासले हात दखाडा नाही, काहीच नाही. प्रेत होणं त्यांना नंतर त्यासनी काय काय हे तुम्ही पाहिजे. सरपंच त्यासनी सांग की त्यांना मा जे काही नुकसान होईन ते तुम्ही जसे होता तसे मी बी तटे होतो. धनगरवाडानी गल्लीमा बी वंतू, तिकडली गल्लीमा बी वंतू. यानामा जो काही आरोपी ज्या काही शेतस त्यासनावर त्या ठिकाण त्याच दिवस आपण गुन्हा दाखल करेल शेत. काल दिस तात्यान त्या वनात सगळा आपला समुदाय वना की यानामा आखो कठोर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि कोकरू बी आमना जायला शेत, कारण परंतु दुसरा हात पावत ते माहित नव्हतं आपले. आपण तो बी एक गुन्हा त्यानामा दाखल करेल शे. आणि ज्यासनी कोणी आखो काहीच नाही असे काही की कोणा तर त्या मासना फोटो लाई दिदा आणि त्या फोटो लाई सांगितलं की याले फाशी दी टाका म्हणे. त्या मासना यानामा काहीच संबंध नाही. म्हणजे या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवाला ज्या शेतस, ज्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवाला ज्या शेतस बिंडोक लोक्या, यासना हातमा मोबाईल लागा, यासनी काही ते स्टेटस बनाड, याना नावनं दर फोटो टाका, त्यांना नावना फोटो टाका. मूळ गुन्हामा कोण आरोपी शे, मूळ गुन्हामा कोणावर नावना दाखल शे, हाई पावानं काम नाही. फक्त याना फोटो लावा, त्यांना फोटो लावा, याले फाशी द्या, त्याले फाशी द्या. जो आरोपी शे त्याले आरोपीले जात राहत नाही, आरोपीले जात राहत नाही. त्यासनी खून कया, त्यासनी मर्डर कया, त्यांनी शिक्षा त्या 100% भोगतील. जर समाज शांत होता त्यासनी हाई करानं काम नव्हतं आणि त्यासनी कायदा हातात गिदा म्हणून त्यासले आज पळता भुई थोडी पण राहिनी. काल दिस जसे आपला वैन त्यानंतर आम्ही परत शहादा जाईसन, आको इकडे जाईसन. काल रातले काही आरोपी अटक कयात आणि आज सकाळीच काही आरोपी अटक करेल शेतस. यानामा ज्या शेतस काल दिस इंदिरानगर झोपडपट्टी असो नाही तर आपली इकडची असो, या प्रत्येकाना घरना घर जाईल शेत आम्ही आणि प्रत्येकना फोन फोन आम्ही बाकीना गोष्टी ते फोनवर आता बोलता येणार नाही, पण ज्या उरेल शेतस, ज्या राहेल शेतस, ज्या बिदडा मागितीन त्यासले हात दकाड राहतात, या समदासले आम्ही यांना अटक करणार शेतस. आणि तात्या मरण त्या बहुरूपी शे, हाऊ बहुरूपी कशा बहुरूपी शे हाय बी तुमले दकारसूत आणि त्यासले बी दकारसूत काय बहुरूपी.
जैताणे गावात 2-3 दिवसापूर्वी जी घटना झाली अतिशय निंदनीय घटना होती, परंतु या घटनेच्या निषेधार्थ जो मोर्चा निघाला किंवा जो रास्ता रोको झाला त्यातून जे काही परिस्थिती निर्माण झाली त्याच्या निषेधार्थ आपण काल आणि आज या ठिकाणी जो रास्ता रोको केलेला आहे किंवा आपलं जे शांततेच्या मार्गाने आपण निवेदन देत आहात, ही बाब प्रशासनाच्या दृष्टीने आणि आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय चांगली बाब आहे की घटना वाईट घडते. आदिवासी युवकाचा ज्यावेळेला मृतदेह आला तो मृतदेहाची विल्हेवाट लावणं हे प्रशासनाचं मेन टार्गेट होतं आणि हे करत असताना काही टार्गेट लोकांनी तुमच्या घरांचं काही गाड्यांचं नुकसान केलं. यावेळेला पोलीस यंत्रणा असेल पूर्णतः व्यस्त असतील तरी देखील हे सगळे त्या ज्यावेळेला ही परिस्थिती तयार झाली त्यावेळेला तात्काळ पोलिसांनी लगेच पुढे जाऊन त्यांचा माग काढला, परंतु ती जे काही 4-5 मिनिट त्यांना मिळाले त्या 4-5 मिनिटातच त्यांनी ही सगळी जी नासधूस आहे ती करायची ती केली.
त्या संदर्भात पोलीस विभागाने मागच्या 2-3 दिवसामध्ये आपण बघितलं असेल, नंदुरबार दोंडाईचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पोलीस फोर्स अडकून पडलेला आहे आणि सगळा पोलीस फोर्स या ठिकाणी आपल्याला उपलब्ध नव्हता. जे काही पोलीस आपल्याकडे उपलब्ध होते त्यात आपण हे सगळं सांभाळण्याचा प्रयत्न केला, परंतु दुर्दैवाने काही ठिकाणी नुकसान झालं. हे सगळं आम्हाला मान्य आहे, परंतु ज्या काही घटना झाल्या त्याच्यानंतर लगेच त्याच्या संदर्भात FIR घेऊन त्याच्यावर आवश्यक ती कारवाई पोलीस विभागाने केलेली आहे. पोलीस विभाग काय प्रगती करत आहे हे भामरे साहेबांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आपला दुसरं महत्वाची जी मागणी आहे की धनगर समाजाला ST समाजात प्रवर्गाप्रमाणे आरक्षण मिळावं, त्याच्या संदर्भात तुमचं महाराष्ट्रभर याच ठिकाणी आज रास्ता रोको आहे. साक्रीत देखील रास्ता रोको दुसरा होणार आहे, त्या ठिकाणी देखील निवेदन घ्यायला आम्हाला जायचं आहे. परंतु आपल्या ह्या आज 4-5 हजार समुदायाच्या ज्या भावना आहेत त्या समजून घेणं आणि त्या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी शासनाचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मी हजर आहे. आपण या ठिकाणी शांततेच्या मार्गाने हा रास्ता रोको केलेला आहे. आपलं निवेदन देखील आपण या ठिकाणी सादर करणार आहात. आपल्या सगळ्या भावना शासनापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माझ्यावर आहे, ती मी आपल्या निवेदनाच्या मार्फत शासनाकडे पोहोचवतो. आपण या ठिकाणी शांततेच्या मार्गाने निवेदन या ठिकाणी आंदोलन करत आहात, त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो आणि पोलीस आणि महसूल दोन्ही प्रशासनाच्या वतीने तुमचे आभार मानतो. या दोन्ही घटनांच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी महोदय, प्रांत महोदय, काल परवा प्रांत महोदय या ठिकाणी हजर होते.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.